चल चल, उशीर झालाय.
थांबा, आपल्यासोबत बाबा पण येत आहे.
काय वेडी झालीस का तू? त्यांची गुडघेदुखी विसरलीस वाटतं.
माझ्या आहे लक्षात, त्यांच्या ह्याच गुडघेदुखीमुळे आपण त्यांना कुठे बाहेर घेऊन जाऊ शकत नाही.
अगं पण या वयात त्यांना बाहेर जायची काय गरज आहे?
अगदी बरोबर. ज्याला बाप नाही ना तो बापासाठी झुरला आणि ज्याला बाप आहे ना त्याला बाप कधी कळलाच नाही. अजून पण वेळ गेलेली नाहीये. या ॲड्रेसवर जाऊन या, त्यांची कायमची गुडघेदुखी बंद होईल.
बायकोचे बोलणे मला पटले आणि मी लगेचच तिने दिलेल्या ॲड्रेसवरतीच, म्हणजेच मुंबई पेन क्लिनिक येथे पोचलो, जे आहे ठाण्यामध्ये वागले इस्टेट इथे. तिथे पोचताच डॉक्टरांनी बाबांच्या गुडघ्याची तपासणी केली आणि त्यावर आपण कोणतीही चिरफाड न करता प्लाझ्मा किंवा लेझर ट्रीटमेंटने त्यांचे दुखणे कसे बरे करणार हे सुद्धा समजावून सांगितले. आणि मग काय, आम्ही प्लाझ्मा ट्रीटमेंट निवडून बाबांचे दुखणे बरं करण्याचा निर्णय घेतला. बाबा हे सर्व बघून तर घाबरलेच होते, पण डॉक्टरांनी त्यांना दिलासा दिला की फक्त एक सुई लागणार आणि तुमची ट्रीटमेंट पूर्ण होणार. हे सर्व समजवेपर्यंत सुई देऊन सुद्धा झाली होती आणि बाबांना कळायला सुद्धा नाही. काहीच मिनिटात बाबा बाहेर आले आणि त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य हे सांगत होते की यशस्वीरित्या ट्रीटमेंट सक्सेसफुल झाली. मी तर माझ्या बाबांना इथे घेऊन आलो. तुमच्याही मित्रपरिवारामध्ये कोणाला सांधेदुखी असतील तर त्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा.